नमस्कार मी स्नेहा गावडे पाटील आपले महाराष्ट्र न्यूज लाईव्ह ट्वेंटी फोर मध्ये मनापासून स्वागत आपण पाहत आहात आजच्या महत्वाच्या घडामोडी राजेंद्र अनासाहेब डोंडे माझा बाजारपेठेमध्ये दुकान आहे ट्रस्टीच्या जागेमध्ये आहे तर मी गेले एकोणीसशे बासष्ट पासून तेथे व्यवसाय करत आहे तर वेळोवेळी मी भाडे पण देत आलेलो आहे तर मध्यंतरीच्या काळामध्ये मा तिथे माझ्या शेजारी गाळ्यामध्ये मा आग लागल्यामुळे माझ्या गाळ्याचे खूप नुकसान झालेले आहे ट्रस्टीला वेळोवेळी माहिती देऊन देखील त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलेले आहे तरी मी आता पावसाळा चालू झाल्यामुळे दुकानात जास्तच गळा गळायला सुरुवात झाली म्हणून मी थोडा डागबुजीसाठी प्रयत्न करत होतो तर मला ट्रस्टीने तिथे अडवले की तुम्हाला कागदही टाकता येणार नाही काहीच करता येणार नाही तुम्ही त्यांचं जे भाडं असतं ते तुम्ही वेळेवर भरता भरतो आणि तुम्ही जो आता जो तुमचे अन्याय झाला आहे को त्याच्यासाठी कोणत्या प्रशासकीय अधिकारी किंवा इतर पण आहे तर तुम्ही न्याय मागण्याचा प्रयत्न केलेला आहे का आता केलेला आहे तहसीलदार ऑफिस मध्ये अर्ज दिलेला आहे पुढं तहसीलदार ऑफिस डीवाय एस पी प्रांत त्यांच्याकडून काय तुम्हाला माहिती मिळाली नाही आता त्यांच्याकडे आम्ही अर्ज दिलेले आहेत आता तुम्ही शासनाकडं काय मागणी करता तुम्हाला काय पाहिजे शासनाकडे आम्हाला फक्त डागदुजीसाठी म्हणून वरतून पत्रे टाकून घ्यायची जास्त आवश्यकता आहे